Dhule जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या जामणी पाण्या गावाच्या सीमेपलीकडील निर्जन आणि अतिदुर्गम डोंगर रांगेत शेतात पडलेली एक साधी पांढरी पिशवी, परंतु त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. असं या घटनेत काय घडलेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता शेतात पडलेली एक साधी पांढरी पिशवी महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या एका मोठ्या गुन्हेगारी नेटवर्कचा पहिला धागा ठरली. गरीब आणि शांत स्वभावाचा समजल्या जाणाऱ्या एका शेतकऱ्याच्या ताब्यातून तब्बल एक कोटी दोन लाख रुपयाहून अधिक किमतीच्या अवैध वनस्पतींचा साठा आणि शेती उघडकीस आली. तेव्हा संपूर्ण गावातील लोक खडबडून जागे झाले. शेजारी राहणाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. इतक्या मोठ्या व्यवहारात गावातील हा गरीब माणूस कसा अडकला? हा पैसा कुठून आला आणि नेमके काय चालले होते या निर्जन वनक्षेत्रात? पोलिसांनी डोक्याला हात लावला, कारण हे केवळ कोणतेही लहानसे प्रकरण नव्हते, तर मोठ्या गुन्हेगारी गूढ साम्राज्याची पहिली खूण होती. भौगोलिक पार्श्वभूमी आणि गुप्त माहिती. जम जामीन पाण्या गावी हे गाव भौगोलिक दृष्टी अत्यंत दुर्गम भागात वसलेले आहे. जामण्या पाणी हे गाव भौगोलिकदृष्ट्या असले तरी गावाच्या हद्दीबाहेर जिथे धुक्याची कायम चादर पसरलेली असते आणि पायवाटा अरुंद व धोक्याच्या आहेत, त्या वनक्षेत्रात या अवैध उद्योगाची पाळेमुळे रुजलेली होती. सामान्य लोकांसाठी हे क्षेत्र अतिदुर्गम असून इथे काहीच हालचाली होत नाही असे मानले जात होते. मात्र पोलिसांच्या विशेष टास्क फोर्सचे उपपोलीसने उपनिरीक्षक आणि यांनी मिळालेल्या एका छोट्या आणि महत्त्वपूर्ण माहितीने संपूर्ण यंत्रणा कामाला लावली. शेतीच्या नावाखाली कुठलाही ठसा न सोडता मोठ्या प्रमाणात एक भयावह प्रकार सुरू असल्याची ती गुप्त माहिती होती. मग तातडीने मोहीम सुरू झाली. जंगलात जाणारी वाट अत्यंत अरुंद होती. दोन्ही बाजूंना घनदाट झाडी, वरून काळोख आणि दाट धुक्याची चादर. एकाच वेळी उत्साह, धोका आणि तणावाचे वातावरण होते. पथकातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कामाची गंभीरता आणि येणाऱ्या धोक्याची जाणीव स्पष्ट दिसत होती. हळूहळू टास्क फोर्स टेकडीच्या उतारावर पोहोचले, जिथे त्यांना पांढऱ्या झाकलेल्या पिशव्या रांगेत लावलेल्या दिसल्या होत्या. मग तो धक्कादायक अखार अखेर प्रकार उघडकीस आला. तिथे त्यांना पांढऱ्या झाकलेल्या पिशव्या रांगेत लावलेल्या दिसल्या. अत्यंत हलका प्रकाश वापरून त्यांनी आजूबाजूला नजर फिरवली, जिथे कुठेतरी पहारा देत असल्याची दाट शक्यता होती. त्यामुळे पथक क्षणभर थांबले. सिग्नलची वाट पाहत प्रत्येकाने आपला श्वास रोखून धरला. त्यानंतर अत्यंत सावधगिरीने त्यांनी पुढे पाऊल टाकले. जसा प्रकाश वाढला तसे गुन्हेगारी जगातला हादरणारे ते दृश्य पहिल्यांदा समोर आले. ती अवैध शेती डोळ्यांसमोर उभी होती. गडद हिरव्या रंगाची उंचीने वाढलेली झाडे रांगच्या रांग लावली होती. पर संपूर्ण परिसरात एक विशिष्ट पण ओळखता येण्याजोगा सुवास पसरला होता. शेतीच्या आकारावरून हे काम एका दिवसाचे किंवा एखाद्या साध्या शेतकऱ्याचे नाही याची पोलिसांना खात्री पटली.
पथक थक्क होऊन गेले. त्यांना लगेच समजले की हे एक संघटित गुन्हेगाराचे मोठे जाळे आहे, जे शांतपणे या निर्जन भागात आपले गूढ साम्राज्य उभे करत होते. पोलिसांनी तातडीने कारवाई करत पहिल्या छाप्यात सात जणांना पकडले. त्यांची नावे राजू, सोनू, लल्लू, धीरम, भिक्या, गण्या, सूर्या अशी नावे सांगितली गेली. हे सर्वजण तिथे या झाडांची देखभाल करत होते. चौकशीत त्यांनी सांगितले की त्यांना फक्त नोकरी दिली होती आणि हे काय आहे याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही. मात्र दृश्य वेगळे चित्र दर्शवत होते. शेतात खोल खड्डे खोदले आणि प्रत्येक खड्ड्यात तब्बल पन्नास किलो वजनाची झाडांची झुडपे लावली होती. पहिल्या दिवसाची कारवाई मग त्यानंतर अंधारामुळे थांबवण्यापूर्वी पथकाने अथक प्रयत्न करून एकवीस झाडांमधून एक हजार पन्नास किलो वजनाची अवैध वनस्पती जप्त केली आणि पुढे सुद्धा तो प्रकार अक्षरशः उघडकीस आलेला आहे. एकवीस खड्ड्यांमधून एक हजार पन्नास किलो वजनाची अवैध वनस्पती जप्त केली. कारवाई थांबल्यामुळे उर्वरित वनस्पतीवर पहारा देणे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा मोहीम सुरू करणे हे मोठे आव्हान होते. दुसऱ्या दिवसाची मोहीम आणि अंतिम मूल्यांकन दुसऱ्या दिवशी पहाटे मग थंडी, धुके आणि जंगलातून वाट काढत पथक पुन्हा त्याच ठिकाणी पोहोचले. अधिक शक्तीनिशी मोहीम सुरू झाली. उर्वरित वीस खड्ड्यातून आणखी हजार किलो अवैध वनस्पती बाहेर काढण्यात आली. या दोन दिवसांच्या कारवाईत एकूण एक्केचाळीस खड्ड्यांमधून दोन हजार पन्नास किलो अवैध वनस्पती जप्त करण्यात आली. आंतरराष्ट्रीय बाजारात या जप्त मालाची किंमत एक कोटी दोन लाख पन्नास हजार रुपये एवढी होती. या आकड्याने संपूर्ण जिल्हा हादरला. यानंतर पोलिसांनी जमिनीचा मालक धोंडू पाटील याला ताब्यात घेतले. पाटील हा गावातील एक शांत स्वभावाचा आणि गरीब कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा तरी करणारा माणूस म्हणून ओळखला जात होता. एवढ्या मोठ्या व्यवहारात तो सामील असल्याचे समजल्यावर गावात एकच चर्चा सुरू झालं. लोक कुजबुजू लागली, धोंडी पाटील गरीब आहे, मग त्याला कोणी शिकवले? यामागे मोठी टोळी असणार. ही शेती एका दिवसात तयार झाली नसावी. गावात अनेक अफवा वाढू लागल्या. कोणीतरी रात्री ट्रॅक्टर येत असल्याचे, काही जण अनोळखी लोकांना या वाटेने जाताना पाहत असल्याचे सांगू लागले. पण भीतीने कोणी काही बोलत नव्हते. धोंडू पा धोंडू पाटलाला समोर आणले. त्याने पोलिसांना सांगितले की मला सांगितले होते चारा लावायला, मी फसलो. पोलिसांनी त्याचा हा युक्तिवाद फेटाळून लावला, कारण त्यांना हे पटले नाही. तपासाची दिशा आणि सूत्रधार अजूनही फरार. तपास अधिकच गुंतागुंतीचा होत गेला. वरिष्ठ अधिकारी स्वतः घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गुप्त वाटा, ओसाड, शिबिरे, रिकामे डब्बे आणि वापरलेली साधने यांची पाहणी केली. हे सर्व पुरा पुरावे एका संघटित नेटवर्कची कल्पना देत होते. हे केवळ साधी शेती नव्हती, तर एक युक्ती म्हणून होती. युक्ती म्हणून आणि संपूर्ण प्लॅननुसार ही केलेली एक शेती होती. ही केवळ साधी शेती नव्हती, तर हा एक संपूर्ण अवैध उद्योग होता. यावर पोलिसांचे शिक्कामोर्तब झाले.
टास्क फोर्सच्या अधिकाऱ्यांनी ठामपणे सांगितले की ही कारवाई फक्त सुरुवात आहे, यामागे अजून मोठे जाळे आहे. गावात आजही भीतीचे वातावरण आहे. लोक विचारत आहेत की हे सात जण तर फक्त कामगार आहेत, मग सूत्रधार कुठे? धोंडू पाटील कोठडीत, तो खरंच निरागस की खेळातला केवळ एक मोहरा? पोलिसांच्या प्राथमिक अहवालात स्पष्ट नमूद करण्यात आले की या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि मास्टरमाइंड अजूनही फरार आहे. शेवटी शेतात सापडलेली पडलेली ती पांढरी पिशवीचा मग पिशवीच पिशवीचं या संपूर्ण अवैध साम्राज्याची पहिली खूण ठरली, ज्याने महाराष्ट्रातील एका मोठ्या गुन्हेगारी प्रकरणाचा पर्दाफाश केला. या पोलीस मुख्य सूत्रांधार सूत्रांधारेच्या शोधात कडक धडक शैलीत तपास करत आहेत. गावात अनेक मग अफवा वाढू लागल्या. कोणीतरी रात्री ट्रॅक्टर येत असल्याचे, काही जण अनोळखी लोकांना या वाटेने जाताना पाहत असल्याचे सांगू लागले होते. पण भीतीने कोणी काहीच बोलत नव्हते. धोंडू पाटलाला समोर आणण्यात आले, मग त्याला तुरुंगात सुद्धा टाकण्यात आले. परंतु यामागील जो खरा सूत्रधार आहे तो अजूनपर्यंत सापडलेला नाही. अशा प्रकारे मग धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या जाम जामण्या पाणी गावाच्या सीमेपलीकडील निर्जन आणि अतिदुर्गम डोंगर रांगेत शेतात पडलेली एक साधी पांढरी पिशवी महाराष्ट्राला हादरून सोडेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. नेटवर्कचा पहिला धागा सापडला आणि त्यानंतर गरीब आणि शांत स्वभावाचा समजल्या जाणाऱ्या एका शेतकऱ्याच्या ताब्यातून तब्बल एक कोटी दोन लाख रुपये अधिक किमतीच्या अवैध वनस्पतीचा साठा आणि शेती उघडकीस आली. तेव्हा संपूर्ण गावातील लोक खडबडून जागे झाले. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. याला सर्वस्व जबाबदार हे आपलं सरकारच आहे, अशाच बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया येत आहेत, कारण शेतमालाला अजून भावच नाही. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.